श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे आता आपण देवदेव्हारा ह्यावर मार्गदर्शन आपलं आजचं आहे, तर त्याच्यामध्ये प्रत्येक देवाचं वेगळं वेगळं असतं. तर आजचा आपला विषय आहे गणपती. तर आपण आज गणपतीवर, आता आपल्या देवघरात कसा गणपती असावा, त्यानंतर त्या गणपतीची कशी पूजा करावी, त्यानंतर त्याचा अभिषेक कसा करावा, स्थापना कशी करावी, विसर्जन न चालणारा गणपती विसर्जन कसं करावा आणि तो कोणत्या कसा असावा. आता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती आणलेली आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की आपल्या घरात जर चुकीचे देव असेल तर आपल्याला खूप मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतं. प्रत्येक देव आपल्या घरात कसा असावा हा आपण ह्या व्हिडिओमध्ये आता हळूहळू बघणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये गणपतीचा आहे, परंतु सांगते की कुठलेही देव जर आपल्याकडे चुकीचे असेल, समजा न चालणारे तर देव असेल आणि आपल्याकडे ते असेल तर आपल्याला त्याचा खूप मोठा त्रास भोगावा लागतो. आपल्या काही काही देव आता समजा लक्ष्मीचं असते, मग आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागतं, किंवा पित्रांचा असेल, म्हणजे हे सगळ्यांचं वेगळं वेगळं आहे, म्हणजे सगळ्यांचा वेगळा वेगळा त्रास असतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले गणपतीचं बघू कसं असतं. बघा आता गणपती सर्वांना माहिती आहे, गणपती हा बुद्धीचा दैवत आहे. गणपतीची सेवा केल्यावर बुद्धी केल्यानंतर आपल्याला बुद्धी मिळते. गणपती हा शुभ कामासाठी आपण गणपतीची पूजा करतो. आपले जे काही शुभ काम करण्यासाठी आपण गणपतीची पूजा करतो ते की गणपती आपले काम जे आहे ते सक्सेस करो आणि आपले काम चांगले हो. तर याच्यासाठी म्हणजे शुभ कामाची सुरुवात आपण गणपतीच्या पूजेने करतो. शुभ कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपतीपासून करतो. म्हणजेच आपला हा गणपती हा सगळ्या देवांमधले आद्य पूजनीय देव आहे, म्हणून आपण त्याला अगोदर पूजतो. तर आता बघा, तो पण चुकीचा असेल आपल्या घरात तर आपल्याला काय काय त्रास होतात तर ते आपण आजच्या व्हिडिओत बघू. एक एक देवाची मी सविस्तर माहिती सांगते आहे एक एक. तर आपल्याकडे जर उजव्या सोंडेचा गणपती असेल तर त्याचे व्रत कडक असतं, त्याचे आपल्याला सगळे नियम पाळावे लागतं. रोजचं मोदकचं नैवेद्य आहे, अभिषेक आहे, त्यानंतर सुचिरभुत्त आहे, त्यानंतर सगळे म्हणजे त्याला रोजच्या दुर्वा आहे, गणपती अथर्वशीर्ष पठण आहे, हे सगळ्या सेवा रोजच्या कराव्या लागतात. आणि आपल्याकडनं धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडनं तेवढं सगळं होत नाही, कारण की आपल्याला सर्वांना माहिती की आपल्याला किती घाई असते आणि किती कामं असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण नाही करू शकत, म्हणून आपण आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती ठेवत नाही आणि असं आपल्याकडनं होत नाही पूजा त्याची. त्यामुळे काय होतं, कुठल्याही देवाची जर आपल्याकडे पूजा झाली नाही तर त्याचा आपल्याला कोप लागतो. म्हणूनच आपण मग उजव्या सोंडेचा गणपती आपल्या घरात ठेवत नाही. मग आता आपल्याकडनं झाली नाही पूजा त्याची, त्याची काही पूजा विधी काही झाली नाही तर मग त्याचा आपल्याला कोप लागतो. मग काय होतं, गणपती जसं विघ्न हर्ता आहे तसं विघ्नकर्ता पण आहे. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की उजव्या सोंडेचा गणपती असला तर आपल्याला त्याचे आपण आपल्या घरात ठेवायचा नाही, त्याचे विधिवत विसर्जन करायचं. त्याचे विसर्जन कसं करायचं हे मी सांगणार आहे, व्हिडिओत पुढे सांगणार आहे. त्यानंतर पाय सोडलेला गणपती, असं बघा चौरंग असतो, चौरंगावर खाली एक पाय सोडलेला गणपती असतो, तर तो पण घरात नसावा. तो जर एक पाय सोडलेला गणपती जर घरात असेल तर त्या घरामध्ये पती पत्नीचं भांडणं होत असतं, मतभेद होतो घरामध्ये, प्रत्येकाला म्हणजे एकमेकाचं मत पटत नाही, एकमेकाचे मताच्या विरुद्धच असतं किंवा म्हणणं पटत नाही, म्हणजे मतभेद असतात थोडक्यात. पती पत्नीच्या याच्यात पण नात्यात पण आणि इतरांच्या नात्यात पण मतभेद असतं, म्हणून घरात पाय सोडलेला गणपती हा ठेवत नाही. त्यानंतर पोटाला नागाचा वेढा असणारा, बऱ्याच बघा आपल्याकडे असतो, आपल्याकडे ती मूर्ती येते, इतकी छान आकर्षक मूर्ती असते आणि तिच्या पोटाला नागाचा वेढा असतो. हा पोटाला नागाचा वेढा पण नसावा. जर पोटाला नागाचा वेढा असला तर त्या घरामध्ये पोटाचे मणक्याचे आजार उद्भवत असतात. बघा तुम्ही अनुभव घ्या, जर तुमच्याकडे तसा असेल तर तुमच्या घरात कोणाला तरी तो त्रास असणारच आहे. पोटात गॅस होईल, जेवण पचन होत नाही किंवा पोट दुखायसारखं चालू असतं किंवा दम लागतो किंवा मणक्यांचे दुखणे असतात, तर ह्या गोष्टी होत असतात. म्हणून पोटाला नागाचा वेढा असणारा गणपती आपण आपल्या देवघरात ठेवत नाही. त्यानंतर उभा गणपती ठेवत नाही. त्यानंतर नाचणारा गणपती, फोटो जर असेल, एखादा फोटो असतात त्याच्यावर नाचणारा गणपती आपल्याला फार आवडतो, तर नाचणारा गणपती सुद्धा ठेवू नये. आपल्या जर घरात नाचणारा गणपती असेल तर त्या घरातले मुलं खूप त्रास देतात, म्हणजे असेच करतात की आपल्याला नुसतं उभंच धरतात, आम्हाला हेच पाहिजे, ते हट्टीपणा करतात थोडक्यात. आणि आपण म्हणतो ना आम्हाला नुसता नाचवता हा पोरगा, त्याचा अर्थ तेच की हट्टीपणा खूप करतो, आबी कॅबी पाहिजे वगैरे असं, म्हणून नाचणारा गणपती पण नसावा. तर त्यानंतर आपल्याकडे पाय सोडलेलं तर झालं, नाचणारा गणपती नसावा. त्यानंतर नागाचा फणी असणारी, डोक्यावर नागाचा फणी असणारी, त्यानंतर झोपलेला गणपती, असे खूप काय आपण काय करतो वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये घेत असतो. एक ते याच्यापर्यंत ठीक आहे, ते गणपतीचे 10 दिवस असतात तर तेवढ्या 10 दिवसात तर ठीक आहे जाऊ दे, तो फक्त 10 दिवस असतो, त्याच्यानंतर आपण ते विसर्जनच करतो, म्हणून तेवढा त्याला तेवढा ते तेवढा ठीक आहे. पण तरी सुद्धा तेव्हा सुद्धा आपण काही व्यवस्थितच गणपती घ्यायचा, न असे नको असणारा गणपती घ्यायचाच नाही. म्हणजे कसं 10 दिवस सुद्धा आपल्याला कशाला त्याचा हे घ्यायचा ना, दोष लागून घ्यायचा, म्हणून आपण तेव्हा सुद्धा चांगलाच घ्यायचा. त्यानंतर बघा, त्यानंतर शंकर पार्वती त्यांच्या मांडीवर गणपती असतो, तसं पण नसावा, कारण की शंकराचा फोटो घरात चालत नाही, फोटो मूर्ती घरात चालत नाही, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आणि आता आपल्या घरात कसा गणपती असावा ते मी दाखवणार आहे. आता समजलं, पहिले तर समजलं आपल्याला आपल्या घरात कसा गणपती नसावा, त्याचे आपल्याला कारण पण समजले. खूप काही आहे ह्या गोष्टी. तर आपण सांगायला गेलं तर खूप मोठं होईल, पण आपण थोडक्यात सांगतोय की महत्त्वाचे महत्त्वाचे गोष्टी सांगते की आपल्या घरात कुठल्या गणपती असल्यामुळे काय त्रास होतो. तर आता आपल्या घरात कसा असावा बघा, आपल्या घरात हा असा गणपती असावा, दगडू हलवायचा जो गणपती आहे असा गणपती आपल्या घरात असावा. हा असाच आपल्या घरात गणपती असा हाच आहे, हा शास्त्रशुद्ध पद्धतीने आहे. हा अजून एक राहिलं सांगायचं की पोकळ गणपती नसावा, त्यानंतर रिबीट असणारा गणपती नसावा, खाली रिबीट असते त्याच्यावर गणपतीची मूर्ती असते तसा पण नसावा, आणि पोकळ म्हणजे पोकळ पण नसावा, भरीव गणपती असा. आता हा आपला बघा कसा भरीव आहे, पूर्ण भरीव आहे, मागून पुढून कसा गणपती आहे. तर आपल्या देवघरामध्ये असा गणपती असावा. हाच दगडू हलवाईचा गणपती आहे आणि हा गणपती आपल्या देवघरात असावा. हा गणपती आपला सर्व गुण संपन्न आहे आणि त्याचे व्रत पण साधं आहे, त्यामुळे असा गणपती असावा. आणि गणपतीचं व्रत म्हणजे आपल्याला गणेश चतुर्थी उपवास करणं आहे. दर चतुर्थीला गणपतीचा उपवास म्हणून गणेश चतुर्थीचा संकष्टी चतुर्थी उपवास आपल्याला करायचा असतो. प्रत्येकाने करावा, चांगला असतो उपवास गणेश चतुर्थीचा. पण नुसता उपवास करून नाही, त्या दिवशी गणपतीची सेवा पण करायला हवी. म्हणजे गणपती अथर्वशीर्ष वाचलं पाहिजे, त्यानंतर गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक केला पाहिजे, म्हणजे गणपतीची काहीतरी सेवा झाली पाहिजे तरच उपवास आपला लागू होतो. आता त्यानंतर आता तुम्ही नवीन गणपती घेतला तर त्याची स्थापना कशी करायची. नवीन गणपती घेतल्यानंतर पहिले त्याला साध्या पाण्याने आंघोळ घालायची, नंतर पंचामृताने आंघोळ घालायची. घरच्या घरी कशी स्थापना करायची गणपतीची ते बघायचं आपण. साध्या पाण्याने आंघोळ घालायची, नंतर पंचामृताने आंघोळ घालायची, नंतर पुन्हा साध्या पाण्याने आंघोळ घालायची आणि 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष वाचून अभिषेक करायचा. अभिषेक करायचा, अभिषेक करताना 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि त्यानंतर ते गणपती पुन्हा 2 वेळा 2 चमचे पाणी घालून, पुन्हा म्हणजे त्याच्यावर 2 चमचे पाणी घालून म्हणजेच आंघोळ घालून त्याला मग त्याला स्वच्छ पुसून मग देवघरात ठेवायचं आणि त्यानंतर त्याचे पंचोपचार पूजन करायचं, धूप दीप अगरबत्ती मोदकचा नैवेद्य आरती सर्व असं करायचं. अशी गणपतीची स्थापना करायची. त्यानंतर बघा आता न चालणं, आता तुमचा जो जुना असेल, मी सांगितलं आता ह्या गणपती चालत नाही, त्यातला आता जो चालत नाही तो आपल्याला विसर्जन करायचा असेल तर काय करायचं. तर आता जो न पहिले नवीन गणपती घ्यायचा, त्याची आता कशी स्थापना करायची ते सांगितलं, ते करून त्याला मोदकाचा नैवेद्य करायचा. त्यानंतर दुसरा जो गणपती जो न चालणार आहे, एका पाटावर लाल कपडा घ्यायचा, त्याच्यावर तो गणपती ठेवायचा, त्याची धूप दीप अगरबत्ती पंचोपचार पूजन करायची आणि त्याला मोदकचा नैवेद्य द्यायचा, आरती करायची आणि त्यानंतर आपण आरती झाल्यानंतर आपण एक माळ ओम गण गणपते नमः म्हणायचं आणि मग हातामध्ये 11 अखंड अक्षदा घ्यायच्या आणि सांगायचं, हे गणराया, आत्तापर्यंत झालेली सेवा तुझ्या चरणी अर्पण करते, जे आमच्याकडनं चुकलं असेल त्याबद्दल माफी मागते आणि आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जावं ही विनंती करते, असं म्हणायचं. आणि मग त्या अक्षदा त्या गणपतीच्या मूर्तीवर व्हायच्या. नंतर मग व्हायला की नंतर मग एक 5-10 मिनिटाने, लगेच उचलायचं नाही, एक 5-10 मिनिटाने ती गणपतीची मूर्ती, ते तुम्ही त्याला नैवेद्य मोदकचा नैवेद्य केलाय तो त्या मोदकमधले तुम्ही समजा 21-21 मोदक करायचे दोघांना, पण त्यातले थोडेसे 5 तरी मोदक तुम्ही त्या गणपतीबरोबर विसर्जन करायचे. म्हणजे तो गणपती घ्यायचा, कपड्यासह गणपती घ्यायचा, मोदक घ्यायचे आणि असा पाण्यामध्ये सोडायचा, असा फेकायचा वगैरे नाही, असा आल्हाद पाण्यात सोडायचा आणि सांगायचं परत विनंती करून आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जाऊ ही विनंती आहे माझी, असं म्हणायचं आणि मग आपण घरी यायचं. म्हणजे अशी ही गणपती विसर्जनची कृती आहे. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये गणपतीविषयी डिटेल्स पूर्ण माहिती दिली आहे. कसा गणपती आपल्या देवघरात असावा, कोणता नसावा किंवा त्याचा अभिषेक कसा करायचा आणि विसर्जन कसं करायचं, हे पूर्ण डिटेल्स माहिती आहे. मला वाटतं आता याच्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रश्न अडणार नाही व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर. तर असे आपल्या घरामध्ये गणपती असावा आणि असं त्याच्या पूजाविधी असावा. रोजच्या आपल्या घरामध्ये गणपतीची पूजाविधी असावं. लाल फुल मिळालं तर लाल फुल रोज व्हावं आणि रोजचा जर अभिषेक असला, एक वेळ तरी गणपती अथर्वशीर्ष म्हणून असला तर खूपच उत्तम, पण नसलेच तर निदान कमीत कमी संकष्टी चतुर्थीला तरी आपण अभिषेक करावा, 21 11 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणून. तशी आपली गणपतीची सेवा होती. असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.